सध्या राज्यभर गाजत असलेल्या देवदासींच्या वंशात जन्मलेल्या वेदिकाची तिच्या अस्तित्वासाठी तिने दिलेल्या लढ्यावर आधारित तुजी औकात काय या नाट्यप्रयोगाचे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आयोजन करण्यात आलं आहे.
यशवंतराव चव्हाण सेंटर, जिल्हा केंद्र छत्रपती संभाजीनगर, महात्मा गांधी मिशन आणि Marathwada Art Culture and Film Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने 22 जून रोजी सायंकाळी 7 वाजता रुक्मिणी सभागृह, MGM परिसर येथे हा नाट्यप्रयोग संपन्न होणार आहे. देवदासीसारख्या अनिष्ट बुरसटलेल्या 200 वर्ष जुन्या कुप्रथेविरोधात एका वेगळ्या पद्धतीने यात मांडणी केली आहे. प्रसिद्ध लेखिका वेदिका कुमारस्वामी यांच्या गावनवरी या पुस्तकावर आधारित आहे. राज्यभरात या नाटकाचे अनेक प्रयोग सादर झालेले असून रसिकांच्या पसंतीस उतरलेला हा प्रयोग आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात पहिल्यांदाच हा प्रयोग आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी वयोगट 16 वर्षे वरील सर्व व्यक्तींसाठी प्रवेश खुला असून नाट्यरसिकांनी या प्रयोगास उपस्थित राहावे असे आवाहन केंद्राचे अध्यक्ष अंकुशराव कदम, सल्लागार नंदकिशोर कागलीवाल, सचिन मुळे, निलेश राऊत, डॉक्टर आनंद निकाळजे, दासू वैद्य, डॉक्टर रेखा शेळके, प्रेरणा दळवी, सुहास तेंडुलकर, नीना निकाळजे, शिव कदम, डॉक्टर कैलास अंभुरे, सुबोध जाधव, गणेश घुले, डॉक्टर संदीप शिसोदे, मंगेश निरंतर, श्रीकांत देशपांडे यांच्यासह अनेकांनी केले आहे.